काय म्हणतोय मी? माशी शिंकली कुठं? तर माशी शिंकली कुठं? तर सत्ताधारी पक्षाच्या वाढपीच इथं होता जुना, ते वाढपीच झारीतला शुक्राचार्य होता. आणि त्यामुळं कुरुंदवाडला पाणी पुरवठा मिळाला नाही याची खंत मला आहे. आणि निश्चितपणे मी तुम्हाला या निमित्तानं आश्वासन देतो की आता भारतीय जनता पार्टीचा यो संजय पाटील नावाचा वाढपी कुरुंदवाडमध्ये लई घट्ट आहे. काय लई घट्ट आहे त्या लक्षात ठेवा. आणि त्यामुळे कुरुंदवाडला शुद्ध पाणी देण्यासाठी आणि साधा हो, प्यायचं पाणी, शुद्ध प्यायचं पाणी देण्यासाठी तो प्रस्ताव आज जी गोपाळन म्हणजे सेक्रेटरी त्याच्या टेबलला आहे. आचारसंहितेमुळे तो सही झालेला नाही आहे. मी तुम्हाला आश्वासन देतो, महाडिक साहेब इथं आहेत, उद्या चंद्रकांत दादा येत आहेत. आचारसंहिता संपल्या संपल्या कुरुंदवाडकरांची पाणी पुरवठ्याची योजना मी मंजूर करून देतो.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.